त्या कुस्तीतला अवलिया गुंडा पाटील जर हात वरती करावं, त्यांच्यासाठी एक टाळी वाजवून कौतुक करा. वीरा हॉटेल का? हॉटेल वीरा. आणि स्वागतचं काही नाव घेत नाही का? घेऊ, पण काम चांगलं आहे बरोबर का? पैसा कुठनं मिळाला महत्वाचं नाही, कुठं खर्चला हे महत्वाचं आहे. अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा, अब, ब, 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 ब. हो,
आत घ्यायचे, आत घ्यायचे.
चालू सांगितलं राव, बोलते की आता गहू आणि वाळव्याच्या पाहुण्याला दोनशे टन ऊस आणि आपल्या रानात नुसतं येरान धोतरच, काय उपयोग आहे? इकडं भारत ओ ओ ओ आत घ्या, आपल्या घरात तयार करा. दुसऱ्यासाठी टाळी किती दिवस वाजवायची? ऐन टायमाला दुसऱ्याच्या तोंडाकडे बघून चालत नाही. कोणावर तरी हात उचलायसाठी नव्हे, उचललेला हात लावायला रोखण्यासाठी, मातेची मातीची आणि भारत मातेची सेवा करण्यासाठी एक पोरग लागतं. या पहिला दहा तोंडाचा एक रावण होता, आता एका एका गल्लीत एका एका तोंडाचं दहा दहा रावण आहेत. आणि या कुस्तीचे देणगीदार शिव सरस्वती कृषी सेवा केंद्र आलेत का भैया? ओमकार भैया आत या. आणि पंच कोण देता आबा? शिव सरस्वती कृषी सेवा मयूर पाटील आलेले आहेत. मयूर पाटील आणि ओमकार पाटील हलगी पट्टो जरा त्यांना वाजवता जाणार ना. दुहेरी पट हो, धर धर वरवर एवढं सोपं नाही. आ करा गेला तुकान झाला माका. भारत पवार विजय झाला.
प्र- चार नंबर कुस्ती अभिजित भोसले शुभम शेडे. पाहुण्यांनी पाहुण्यांनी मैदानात यायचं आहे, पाहुण्यांनी मैदानात यायचं आहे.